nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव विदर्भ शिक्षण प्रसारण मंडळ द्वारा संचलित गोसे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या वतीने दत्तक ग्राम ज्ञानगंगापूर येथे अठ्ठावीस फेब्रुवारी ते सहा मार्च पर्यंत श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रासेयो स्वयंसेवकांकडून गावात जणू काही उत्सव साजरा होत असल्याचे चित्र दिसत असून उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर गावकरी मंडळींचे उत्स्फूर्त सहकार्य मिळत असल्याने स्वयंसेवक जोमाने श्रमदान करीत असून ग्रामस्थांना स्वच्छतेचा संदेश देत आहेत.
नमस्कार, मी राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेविका आणि विद्यार्थी प्रति विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी वैष्णवी रवींद्र गोलाईत. आज आम्ही येथे ज्ञानगंगापूर येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत श्रमदान शिबिर आयोजित केले आहे. त्यामध्ये आमचे श्रमदान येथे आठ दिवस चालू आहे. त्यामध्ये आमचा हा संदेश आहे पूर्ण गावकऱ्यांना स्वच्छ स्वच्छता टाळा, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. यामधून आम्ही गावकऱ्यांना हा संदेश देऊ की त्यांनी स्वच्छता पाळायला पाहिजे आणि स्वच्छता पाळली की रोगराई कमी होते. त्यानंतर गावांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. इथले आम्ही कार्यक्रम पण आत्तापर्यंत खूप छान पद्धतीने केलेले आहे. सोबतच माझी पूर्ण एन एस एसची टीम ती आम्हाला कोऑपरेट करत आहे. सोबतच आमचे सन्माननीय डॉक्टर नागरिक सर आणि कार्यक्रम अधिकारी आणि महिला कार्यक्रम अधिकारी माननीय प्राध्यापक नीता बोचे मॅडम यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. ग्रामीण भागातून तसेच आम्हाला सर्वांगीण विकासातून यामधनं फक्त थेरॉटिकल माध्यमातून नाही तर स्पर्धा परीक्षेमध्ये पण आम्ही यातनं अजून विकास विद्यार्थ्यांचा होऊ शकतो. यातून हा एक उद्देश दिला जातो, म्हणजे एक याचा परिणाम सांगितला जातो की तो विद्यार्थ्यांवर चांगला होतो. विद्यार्थ्यांना आणखी असे अनुभव येतात की अभ्यासासोबतच त्यांनी सामाजिक कार्याकडे पण थोडे लक्ष द्यावे आणि हुशार विद्यार्थी असतात ज्यांना सामाजिक कार्यात पण खूप आवड असते.
रासेयो कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर दीपक नागरिक आणि महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर नीता बोचे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमसंस्कार शिबिर सुरू आहे. स्वयंसेवकांनी सर्वप्रथम झाडाझुडपांच्या विळख्यात सापडलेल्या स्मशानभूमी परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यासोबतच सुमारे चारशे वृक्षांचे रोपण करून सौंदर्यीकरणाचा प्रयत्न केला आहे. याशिवाय ग्रामस्वच्छता, बंधाऱ्याचे खोलीकरण, शोष खड्डे, सांडपाणी व्यवस्थापन, घर सजावट स्पर्धा, नेत्र तपासणी शिबिर, कृषी मार्गदर्शन, महिलांना स्वयंरोजगार प्रशिक्षण आदी उपक्रम राबवण्यात आले आहेत. तसेच शिबिरामध्ये मान्यवर सदिच्छा भेट देऊन स्वयंसेवकांना मार्गदर्शन करीत आहे. रात्री सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असल्याने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित, त्याचप्रमाणे विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळद्वारा संचालित गोसे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाद्वारा दत्तक ग्राम ज्ञानगंगापूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी गेल्या आठ दिवसांपासून आमचे विद्यार्थी इथे श्रमदान करीत आहेत. यामध्ये मुख्यत्वे स्मशानभूमीचं सौंदर्यीकरण, त्यामध्ये अगदी ओसाड पडलेल्या स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी माननीय सरपंच श्री ज्ञानेश्वरदादा महाले पाटील यांच्या सहकार्यानं, तद्वतच माझ्या सहकारी प्राध्यापिका डॉक्टर बोचे मॅडम यांच्या समन्वयानं या ठिकाणी फार मोठं असं भरीव काम स्मशानभूमी तद्वतच ग्राम ज्ञानगंगापूर यासाठी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे जसं या गावाचं नाव आहे तद्वतच या ठिकाणची ग्रामस्थ मंडळी खूप त्या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी करते आणि खूप चांगल्या पद्धतीचं एक काम जे आहे ते या ग्राम ज्ञानगंगापूरमध्ये होतं आहे. सकाळी अगदी योगासनापासून तर दुपारच्या बौद्धिक सत्रापर्यंत आणि तेव्हापासून तर अगदी संध्याकाळच्या सांस्कृतिक कार्यक्रमापर्यंत खूप चांगल्या प्रकारचे इथे इव्हेंट्स जे आहेत ते ऑर्गनाईज होत आहेत. यामध्ये गावकऱ्यांचा सहभाग जो आहे तो लक्षणीय आहे आणि खूप चांगलं असं कोऑपरेशन गावाकडून खऱ्या अर्थानं आम्हाला मिळतं आहे. धन्यवाद.
आमच्या गावामध्ये हे जे राष्ट्रीय सेवा योजनेची जी विद्यार्थी मंडळी आली त्यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये फार मोठं एक कार्य घडून राहिलं. हे जी स्मशानभूमी संकल्पना होती, आदर्श गावाची संकल्पना होती, ती संकल्पना आमचे सरपंच ज्ञानेश्वरदादा महाले यांची होती, पण त्याच्यामध्ये फार मोठी ही आर्य राष्ट्रीय स्वयंसेवा सगळी, त्यामुळे आम्ही अगदी आनंदित झालो.
रासेयो स्वयंसेवकांनी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून ग्रामस्थांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत स्वच्छतेचा संदेश दिला आहे. तसेच गावात विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून एक सामाजिक सलोख्याचे वातावरण निर्माण केले आहे. त्यामुळे रासेयो पथकाचे आभार मानावे तेवढे कमीच. तर रासेयो स्वयंसेवकांच्या श्रमदानातून एक अनोखा अनुभव आला असून ग्रामस्थांच्या सहकार्याने गावात स्वच्छतेवर भर देण्यात येईल, अशी प्रतिक्रिया गावाचे सरपंच ज्ञानेश्वर महाले यांनी व्यक्त केली आहे.
मी सरपंच ज्ञानेश्वर महाले. आज आमच्या गावामध्ये गेल्या सात दिवसापासून जी एस कॉलेज अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून कॅम्पचे आयोजन केले आहे. या कॅम्पच्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये स्मशानभूमी वर्षानुवर्ष रखडलेली होती, तिथं स्वच्छता करून सौंदर्यीकरण करण्यात आले आणि याच कॅम्पच्या माध्यमातून आमच्या गावातील रस्ते साफसफाई करून एक गावाला चांगल्या पद्धतीचा संदेश देण्यात आला. तसेच कॅम्पच्या माध्यमातून दररोज होणारे सांस्कृतिक कार्यक्रम हे आम्ही वर्षानुवर्षे टिकवणार.
ज्ञानगंगापूरहून शैलेश पैठणकरसह bureau report, Nirbhid Swarajya news.
Buldhana जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.